Hello hello. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ajit Kumar Shingarputle मराठीच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. अकरावीच्या लेक्चरमध्ये आपण कालच्या लेक्चरला आपण मुद्रित शोधन म्हणजे काय ते आपण समजून घेतलेलं आहे. तर आजच्या तासामध्ये अनुवाद अनुवाद लेखन कसं करायचं याविषयी माहिती घेणार आहोत. पहिला आहे प्रास्ताविक. तर प्रास्ताविकमध्ये बघा, जगातील विविध देशात राहणाऱ्या लोकांचे सामाजिक जीवन, सांस्कृतिक जीवन हे वेगवेगळे आहे. त्यांची ऐतिहासिक पार्श्वभूमी व भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे. त्या त्या ठिकाणच्या साहित्यात तेथील लोकजीवनाचे प्रतिबिंब पडलेले दिसून येते. तर माणसाला परस्पराचे जीवन, संस्कृती, परंपरा आणि ज्ञान संपदा इत्यादी जाणून घेण्याची जिज्ञासा असते. या जिज्ञासेपूर्तीचे एक साधन म्हणजे साहित्याचा एक अभ्यास असणे हे आवश्यक आहे. परंतु भाषेच्या अडथ अडसरामुळे सर्वांना ते शक्य होत नाही. अशा परिस्थितीत मार्ग असतो तो कोणता? अनुदानाचा, म्हणजे काय अनुवादाचा. स्रोत भाषेतील साहित्याचा लक्ष्य भाषेत अनुवाद झाला की माहितीचे, ज्ञानाचे देवाणघेवाण सुलभ होते आणि साहित्य, विज्ञान, तंत्रज्ञान आणि इत्यादी विषयांची माहिती एका भाषेतून दुसऱ्या भाषेत, एक जगातल्या एका भागातून दुसऱ्या भागात पोहोचते. पूर्वी संपर्काची साधने मर्यादित होती, तसेच अनुवादाचे कामही मर्यादित स्वरूपात स्वरूपात होते. आज विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे जग जवळ आले आहे. तसेच ज्ञानाच्या विस्फोटाने विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि साहित्य तसेच अन्य क्षेत्रातील माहितीच्या देवाणघेवाणाची फार मोठ्या प्रमाणात गरज पडलेली आहे. त्यामुळे अनुवादा अनुवाद कार्याला आता एक खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
तर अनुवादकांना अनेक संधी उपलब्ध होत आहेत. तर आपण प्रास्ताविक म्हणजे अनुवाद म्हणजे काय ते आता समजून घेतलेलं आहे. त्यानंतर आहे अनुवाद. तर अनुवाद या शब्दाची फोड अशी केली तर अनु म्हणजे मागावून आणि वाद म्हणजे वध हे धातूचे रूप आहे. अर्थात मागावून सांगितलेल्या अर्थाचा अनुवादाचा अर्थ सांगितला जातो. ज्येष्ठ अभ्यास अभ्यासक प्र ना परांजपे यांच्या मते अनुवाद म्हणजे काय? मौखिक लिखित भाषेच्या माध्यमातून एकदा व्यक्त झालेल्या आशयाचे त्याच भाषेच्या किंवा दुसऱ्या एखाद्या भाषेच्या माध्यमातून पुन्हा केलेली मौखिक व लिखित अभिव्यक्ती होय. त्यानंतर अनुवाद ही जशी दोन भाषांमधील आंतरक्रिया आहे तशीच ती दोन संस्कृतीमधील दोन राज्यामधील एक आंतरक्रिया असलेली आपल्याला दिसून येते. त्या भाषापैकी ज्या भाषेतील मजकुराचा अनुवाद करायचा त्या भाषेला काय म्हटलं जातं? मूळ भाषा किंवा अथवा स्त्रोत भाषा असे म्हटलं जातं. ज्या भाषेत अनुवाद करायचा तिला लक्ष्य भाषा असे म्हणतात. प्रत्येक भाषेला एक परंपरा असते. त्या भाषेतील साहित्य ज्ञान भांडाराचे एक संचित. त्यामुळे काय झालं तर अनुवाद करणे एक एखाद्या साहित्यकृतीचे शब्दशः भाषांतर करणे नव्हे तर मूळ साहित्यकृतीमधील सांस्कृतिक व सामाजिक वातावरण, विचार आणि भावना दुसऱ्या भाषेतील वाचकापर्यंत संक्रमित करणे म्हणजे अनुवाद होय. तर अनुवादाचे क्षेत्र पूर्वी प्रामुख्याने साहित्यपुरती मर्यादित होते. तर त्याच्या जोडीला विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि उद्योगविषयक साहित्याच्या गरजेनुसार अनुवाद होत गेले तर अनुवादाचे क्षेत्र विस्तारत आहे. रेडिओ, दूरचित्रवाणी, उद्योगविषयक साहित्याचे गरजेनुसार अनुवाद होत होते. आता अनुद अनुवाद क्षेत्र विस्तारित आहे. रेडिओ, दूरचित्रवाणी, चित्रपट या माध्यमात अनुवादाच्या मोठ्या संधी उपलब्ध होत आहेत. अनेक आंतरराष्ट्रीय दूरचित्रवाहिन्या विविध प्रादेशिक भाषांमधून प्रसारण करू लागल्या. त्याने चांगले अनुवादक हवे आहेत. बहुराष्ट्रीय कंपन्या व्यापाराच्या निमित्ताने जगभर पोहोचत आहेत आणि प्रसार आणि जाहिरात या कार्यासाठी त्यांना स्थानिक भाषांमधील अनुवादाची गरज भासत आहे. शिक्षण क्षेत्राचा विस्तार होत आहे. जगभरात होत असलेल्या ज्ञानाचा स्फोट शिक्षणाच्या माध्यमातून भाषांमधून पोहोचण्याची तज्ञ अनुवादकाची काय आहे गरज आहे. त्यामुळे अनुवादकाच्या क्षेत्रामध्ये व्यवसायाच्या अनेक अनेक रोजगाराच्या अनेक अनेक संधी उपलब्ध होत आहेत. तर अशा प्रकारे अनुवाद म्हणजे काय ते आपण समजून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, भाषा आणि समाज हे एक आहे, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. समाजात राहणे, एकमेकाशी संपर्क साधणे म्हणजे काय आहेत? मानवी गरजा आहेत. या गरजाची पूर्तता भाषा करते. तर कोणतीही भाषा आपल्या समोर दोन स्वरूपात असते. पहिले आहे भाषेचे दोन प्रकार पडतात. पहिला आहे सांकेतिक भाषा म्हणजे नैसर्गिक भाषा, दुसरा आहे लिखित भाषा म्हणजे हावभावाची भाषा.
नैसर्गिक भाषा आणि सांकेतिक भाषा असे एक दोन भाषेचे प्रकार आपल्याला दिसून येतात. त्याचप्रमाणे मौखिक भाषा आणि लिखित भाषेचे दोन प्रकार पडतात. आपल्या मनातील भावना, विचार, कल्पना आपण कशाच्या मार्फत व्यक्त करत असतो, तर मला व्याकरणामध्ये झालेला आहे, तर भाषेच्या मार्फत आपण व्यक्त करत असतो. तर समाजात चांगले विचार, मूल्य व साहित्याच्या माध्यमातून रुजणे हे भाषेचे महत्त्वाचे कार्य आहे. भारतातील आणि जगभरातील विविध भाषांमधून उत्तम दर्जाची साहित्य निर्मिती होत आहे. त्या साहित्य निर्मितीतील अनुभव विश्वाची व्यापकता जाणून घ्यायची असेल तर अनुवाद अनुवादाच्या मार्गाने जावे लागेल. तर मनुष्याने विचार करायला सुरुवात केली तेव्हापासून तो अनुवाद करतो. भाषांतर, अनुवाद, रूपांतर, स्वैर अनुवाद या प्रक्रिया भिन्न भिन्न असून यात खालीलप्रमाणे सूक्ष्म भेद आहेत. त्यानंतरचा प्रकार आहे भाषांतर. तर भाषांतर म्हणजे एका भाषेतील आशय जशाच तशा दुसऱ्या भाषेत नेणे किंवा आशयाचे भाषिक स्थलांतर करणे म्हणजे भिन्न भाषा होय. भाषिक साहित्य व संस्कृती यांना जोडण्याचे व देवाणघेवाण करण्याचे भाषांतर एक आहे साधन आहे. म्हणून trans translation a bridge to join two gulf streams असे म्हटले जाते. ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर कल्याण काळे यांच्या मते मूळ साहित्याच्या वाचनाने मिळणारे ज्ञान आणि विचार, आनंद आणि अनुभव दुसरी भाषा बोलणाऱ्या त्याच्या भाषेत उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न म्हणजे भाषांतर होय. भाषांतर म्हणजे अनुवाद असं म्हटलं आहे. तर बघा, तुम्हाला आता मधून तुम्हाला दीड महिने राहिलेला आहे. फेब्रुवारीमध्ये तुमचे पेपर बारावीचे होणार आहे, अकरावी बारावी. तर अकरावीचे मार्च मध्ये होण्याची दाट शक्यता आहे आणि बारावीचे आहे फेब्रुवारीमध्ये शंभर टक्के होणार आहे. तर विद्यार्थ्यांनी आताचपासून अभ्यासाला लागणे हे गरजेचं आहे. तर बघा, मागील म्हणजे तीन चार दिवस महिन्यापासून बघा टाइमपास केला असेल तर बघा तुम्ही आताच अभ्यासाला लागणं हे गरजेचं आहे. त्यानंतर आहे अनुवाद. तर अनुवाद म्हणजे मूळ साहित्यकृतीच्या अंतरंगात प्रवेश करून, म्हणजे काय, मूळ साहित्यकृती जी आहे त्या साहित्यकृतीच्या अंतरंगात म्हणजे त्या साहित्यामध्ये काय सांगितलं आहे त्याचा प्रवेश करून त्याच्यामध्ये नव नवीन शोधन म्हणजे काय, नवीन शोधन किंवा नवीन निर्मिती करणे म्हणजे अनुवाद होय. तर अनुवाद करता म्हणजे मूळ लेखकाचे स्वत्व अबाधित राखून नवीन वैशिष्ट्यपूर्ण निर्मिती करत असतो.
एक मिनिट.
गरम पाणी वाटते.
हॅलो. तर बघा, तर आता रूपांतर म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. तर बघा, एखाद्या वाङ्मय प्रकारातील कलाकृती दुसऱ्या वेगवेगळ्या वाङ्मय प्रकारात नेणे म्हणजे काय? रूपांतर करणे म्हणजे भाषांतर करणे होय. तर पुनरावृत्ती हे रूपांतराचे वैशिष्ट्य आहे. एखाद्या कादंबरीचे नाटक या साहित्य साहित्य कृतीमध्ये रूपांतर करणे, यामध्ये साहित्य प्रकाराच्या स्वरूपानुसार किंवा आशयानुसार, शैलीनुसार त्याच्यामध्ये रूपात बदल होत असतो. त्यानंतर आहे स्वैर अनुवाद. तर स्वैर अनुवादामध्ये मूळ साहित्य कृतीच्या साहित्य मूळ साहित्य कृतीमधील भौगोलिक, सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण अनुवादित साहित्यकृतीत बदलले जाते. लक्ष्य भाषेतील भौगोलिक, सामाजिक वातावरण विचारात घेऊन स्वैर अनुवादात आवश्यक ते बदल केले जातात. त्याच्यानंतर बघा, हा तक्ता आहे. हा तक्ता तुम्ही बघून घ्यायचा आहे, अनुवादाच्या भिन्न रूपातील फरक. त्यानंतर आहे अनुवादकाचा व्यासंग. व्यासंग. तर त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? अनुवाद भाषांतरकार आणि रूपांतरकार यांना सर्वसाधारणपणे अनुवादक या नावाने संबोधले जाते, या नावाने ओळखले जाते. तर अनुवादकाच्या व्यक्तिमत्वाचे काही पैलू आणि अनुवादकाच्यासाठी काही आवश्यक कौशल्य या आकृतीवरून स्पष्ट होते. पहिला आहे अनुवाद ज्या भाषेत करायचा आहे त्या भाषेतील प्रभुत्व. त्याच्यानंतर आहे अंतःप्रेरणा आहे, पूर्वग्रह दृष्टिकोन, प्रचंड परिश्रमाची तयारी आहे. त्यानंतर शब्दकोश, विश्वकोश, विपत्तिकोश हाताळण्याची सवय, विविध बोलीचा परिचय आहे, भाषेच्या संस्कृतीची व इतिहासाची जाण. त्यानंतर आहे चतुर म्हणजे चौकस वाचण्याची आवड व व्यासंग. त्यानंतर भाषाचे शास्त्रीय व सखोल ज्ञान आणि व्याकरणाचे ज्ञान हे तुम्हाला आवश्यक कौशल्य आहे.
तर बघा, तक्ता असा आहे. तक्त्यामध्ये अनुवादकाचे व्यक्तिमत्व कौशल्य. तुम्हाला तक्ता बघा चार मार्कासाठी विचार विचारला जातो. तक्ता लक्षात ठेवणे हे गरजेचं आहे. कौशल्य त्याच्यामध्ये आहे बघा, पहिला आहे मूळ साहित्याचा भाषेवर प्रभुत्व. मूळ साहित्याचा भाषेवरील प्रभुत्व प्रभुत्व. त्यानंतर आहे अनुवाद ज्या क्षेत्रात, अनुवाद ज्या भाषेत, अनुवाद ज्या भाषेत करायचा आहे त्या भाषेवरील प्रभुत्व. त्यानंतर आहे व्याकरणाचे ज्ञान. त्यानंतर आहे चौकस वाचनाची आवड, आवड व व्यासंग. त्यानंतरचा भाग आहे भाषाचे शास्त्रीय व सखोल ज्ञान. भाषाचे शास्त्रीय व सखोल ज्ञान. त्यानंतरचा भाग आहे भाषेच्या संस्कृतीची व इतिहासाची जाण. भाषेच्या संस्कृतीची व इतिहासाची जाण. त्यानंतरचा भाग आहे विविध भाषा व बोलीचा परिचय.
त्यानंतरचा भाग आहे शब्द विश्वकोश. शब्द विश्वकोश, विपत्तिकोश. त्यानंतर हाताळण्याची सवय. त्यानंतरचा भाग आहे पूर्वग्रह रहित दृष्टिकोन. दृष्टिकोन, प्रचंड परिश्रमाची तयारी. त्यानंतरचा भाग आहे अंतःप्रेरणा. एक आहे अनुवादकाचे व्यक्तिमत्व आणि कौशल्य आहेत. त्यानंतरचा पॉइंट आहे अनुवाद करताना पाळायची पथ्ये. पाळायची पथ्य. त्याच्यामध्ये आहे कलाकृतीची निवड करताना कलाकृती उत्कृष्ट व उपयुक्त असावी. त्यानंतर आहे मूळ कलाकृतीशी प्रामाणिक राहून अनुवाद करावा. त्यानंतर आहे अनुवाद करताना वर्णन, विवेचन इत्यादी स्पष्टता असणे आवश्यक आहे. तसेच अचूकता हे असणे आवश्यक आहे. विश्वासार्ह असावा. त्यानंतर पूर्वग्रह दृष्टिकोन न ठेवता कलाकृतीला न्याय देणे हे अपेक्षित आहे. त्यानंतर आहे स्वतःच्या विचाराचे व मूल्यव्यवस्थेचे रोषण कलाकृतीवर करू नये. एक मिनिट. त्यानंतरचा भाग आहे स्वतःच्या विचाराचे व मूल्यव्यवस्थेचे रोषण कलाकृतीवर करू नये. त्यानंतर आहे अनुवाद करताना स्रोत भाषा व लक्ष्य भाषा यांच्या व्याकरणाची उत्तम समज असावी. त्यानंतर अनुवाद वाचकांना समृद्ध करणारा असावा. मूळ कलाकृतीतील स्थळे, वृत्तपत्रे, मासिके व पुस्तके इत्यादीच्या मूळ नावाचा अनुवाद करू नये आणि कलाकृतीचा स्वरूप अनुवादकाची गरज लक्षात घेऊन अनुवाद व स्वैर स्वैर अनुवाद असावा की शब्दशः हे ठरवले जावे. त्यानंतर अनुवादकाचे अनुवादात भाषेचे महत्व. तर बघा, दैनंदिन जीवन व्यवहारात प्रमाण भाषेपेक्षा बोलीचाच वापर अधिक प्रमाणात करतो. प्रमाण भाषेचा वापर शिक्षण, ग्रंथलेखन, शासन व्यवहार यासाठी होत असतो. प्रमाण भाषा औपचारिक भाषा व बोलीभाषा अनौपचारिक असते. तर प्रमाण भाषेकडे तांत्रिक सुकुमारी असते, तर बोलीभाषा त्या त्या प्रदेशाची मातीचा गंध असतो. तर प्रमाण भाषा आणि बोलीभाषा यांच्या वापरातील अनुवादकाची भूमिका फार महत्वाची आहे. कलाकृतीचा बाज सांभाळून अनुवादकांनी आपली भूमिका जाणावी. ग्रामीण कादंबरीचा अनुवाद करताना प्रमाण भाषेचा अट्टहास करू नये. अनुवादकाला कालखंडाचे व सांस्कृतिक संदर्भाचे ज्ञान असावे. भिन्न भिन्न बोलीचा तत्कालीन सांस्कृतिक संदर्भाचा अनुवादकाने भाषा अभ्यास करणे गरजेचं आहे. थोडक्यात म्हणजे अनुवादकाने कलाकृतीच्या प्रत्येक पैलूचा विचार करावा. त्यानंतरचा भाग आहे मुद्रित साहित्याचा अनुवादाची कार्यक्षेत्र म्हणजे काय ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. तर बघा, जे विद्यार्थी आता नवीन आहेत त्यांना अतिशय सूचना आहे, आपण दोन दिवसापासून पेड बॅच निर्माण केलेली आहे. म्हणजे तुम्ही अकरावी असो, बारावी असो, स्पर्धा परीक्षा असो, तर बघा तुमचे महिन्याला तीनशे रुपये म्हणजे किती पाचशे रुपये फीस आहे. आणि अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, त्यांनी त्यांची फीस किती आहे, तीनशे रुपये आहे. तर स्पर्धा परीक्षेची विद्यार्थी आहे त्यांची फीस पाचशे रुपये आहे. तर याची नोंद विद्यार्थ्यांनी घ्यावी. तर ज्यांना सबस्क्रायबर म्हणजे सबस्क्रायबर हवे आहेत त्यांनी माझ्या फोनपेला या नंबरवर पाठवायचा आहे. हा नंबर घ्या, चौऱ्याऐंशी पाचशे नव्वद एकशे एक्केचाळीस छत्तीस हा आमचा नंबर आहे, फोनपे नंबर आहे. तर फोनपेवर कॅश करायची आहे. तर पेड बॅच आपण निर्माण केलेली आहे, पेड बॅच सुरू झालेली आहे, याची विद्यार्थ्यांनी नोंद ठेवावी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.